Two, three, four, five. Touch down and up. Two, one, three and four. Lock the hand. Lock the hand. Three. Six. Lock the hand.
Delhi ते गल्लीमध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचारामध्ये दिवसेंदिवस वाढच होत आहे.
Again, one,
मंगळसूत्र चोरीचं प्रकरण असो, विनयभंग असो, छेडछाड असो किंवा बलात्कार असो, यामध्ये कोणी मदतीला येईलच याची खात्री नाही.
two. Armpit में हाथ डालो, राइट हैंड में राइट डालो, राइट हैंड आपका राइट हैंड आर्मपिट में डालो.
त्यामुळे महिलांमध्ये किंवा मुलीमध्ये फक्त एकच मार्ग उरतो, तो म्हणजे Self Defence.
करो, करो, pull, lock the hand.
औरंगाबादकरांनी याच गोष्टीचा धडा घेत आता Self Defence किंवा स्वरक्षणाचा मार्ग निवडलेला आहे आणि त्याचेच धडे सध्या ते गिरवत आहे.
Other side. Touch, touch, right, left to right.
माझा कॉन्फिडन्स वाढला आहे.
कोणी जर माझ्या जवळ आले तर मी त्याचे एकाचे दोन हात करू शकेल.
मान उचलायची, पाठीचा कणा, स्पाइन स्ट्रेट चाहिए. Change, spread up your legs, go, up, side, up.
एक सामाजिक बांधिलकी म्हणून महिलांवरून होणाऱ्या अत्याचार याला कुठेतरी आळा बसला पाहिजे याचाच विचार करून आपल्यासोबत साधनाताई सुरडकर आहेत आणि त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे की त्यांचं हे उपक्रम सुरू करण्यामागचा हेतू काय, उद्देश काय, हे आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया. ताई,
अनेक दिवसापासून दररोज पेपर उघडला की आपल्याला रोज महिलांवरील, मुलींवरील अत्याचाराच्या बातम्या दिसतात. तेव्हा वाटत होतं की ह्या सगळ्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. पण नेमकं दिल्लीची घटना घडली आणि मनाचा निश्चय केला की आता मी पाऊल उचललंच पाहिजे. आणि मग मी ठरवलं की मुलींसाठी आणि महिलांसाठी स्वसंरक्षणाचे धडे आपण द्यायचं. केवळ भाषणं देऊन हे काम होणार नाही, कायद्यामध्ये बदल करून होणार नाही, फाशी देऊन होणार नाही, तर प्रत्येक मुलीला स्वतःचं रक्षण करता आलं पाहिजे. आणि म्हणून ही कल्पना सुचली आणि मी हा प्रशिक्षण वर्ग सुरू केला.
Lock the hand. Clear? Side attack. Under the chin. Three, three. कर पाओगे? या मुली जेव्हा तयार होतील आणि तयार झाल्यानंतर याच्यामध्ये यांच्यामध्ये जो आत्मबल आणि आत्मविश्वास वाढेल, या अरेला कारे म्हणण्याची क्षमता नक्कीच यांच्यामध्ये निर्माण होईल. आणि मी पालकांना आवाहन करतो की त्यांनी जागृत व्हावं. मुली अबला कधीच नव्हत्या, त्या सबलाच होत्या हे जाणून घ्यावं आणि आपल्या प्रत्येक मुलीला मेंटल आणि फिजिकल फिट होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अशा शिबिरामध्ये त्यांनी सहभाग नोंदवून त्यांना मेंटल आणि फिजिकल फिटनेस फिट करावं.
आपण या रणरागिणी आता जर पाहतो आहोत, आरेला कार म्हणून उत्तर देण्याची यांच्यात आता धमक आलेली आहे. त्यामुळे सावधान, त्यामुळे सगळ्या लोकांनी हे जाणून घेतलं पाहिजे की Self Defence हाच या सगळ्या अत्याचारावरील उपाय आहे. Vivek Rajurkar, Aurangabad, Bharat for India.